वसंतदादा पाटील औद्योगिक वसाहतीचा विस्तार करून उद्योजकांना प्रोत्साहन दिलं जाईल. तसेच येथील कामगारांच्या समस्या सोडवून त्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी प्रयत्न केले जातील, असे आश्वासन सांगली लोकसभा मतदारसंघातील स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार विशालदादा पाटील यांनी दिले आहे. निवडणूक प्रचाराच्या दरम्यान आयोजित बैठकीत ते बोलत होते. वसंतदादा पाटील औद्योगिक सोसायटीचे चेअरमन सचिन पाटील, माजी महापौर सुरेश पाटील, उद्योजक रंगराव इरळे, विरोज कोकणे, मोहन जैन यांच्यासह उद्योजक, अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. विशालदादा पाटील म्हणाले, वसंतदादा औद्योगिक वसाहतीमधील सर्व समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. येणाऱ्या काळात उद्योगांचे जाळे सांगली जिल्ह्यात निर्माण करण्याची गरज आहे. उद्योग उभे केले तरच इथल्या तरुणांना काम मिळू शकेल. बेकारीवर मात करायची असेल तर हाच एकमेव पर्याय आहे. वसंतदादांनी सांगली जिल्ह्याचा विकास करताना उद्योगांना, सहकारी संस्थांना प्राधान्य दिले होतं. अगदी त्याचप्रमाणे मी सुद्धा जिल्ह्यात उद्योगांचं जाळं उभं करण्याचा प्रयत्न करेन. या वसाहतीमधील उद्योजक नेहमीच दादा घराण्याच्या पाठीमागं खंबीरपणाने उभे राहिलेले आहेत. लोकसभेच्या निवडणुकीतही आपण माझ्या पाठीमागे उभे राहिला याचा विश्वास मला नक्कीच आहे, असं मत विशालदादा पाटील यांनी व्यक्त केले. सोसायटीचे चेअरमन सचिन पाटील यांनी यावेळी प्रास्ताविक केलं. त्यांनी वसाहतीमधील समस्या मांडल्या, तसेच कामगारांच्या प्रश्नावर चर्चा केली. तसेच विशाल पाटील यांच्या मागे वसाहतमधील उद्योजक, अधिकारी व कर्मचारी ठामपणे उभे राहतील आणि त्यांच्या विजयामध्ये मोलाचा वाटा उचलतील, असं त्यांनी सांगितलं. उद्योजक विजय भगत यांनी आभार मानले. सांगली लोकसभा मतदारसंघातील स्वाभिमानीचे अधिकृत उमेदवार विशालदादा पाटील यांना पाठिंबा देण्याचा आम्ही निर्णय घेतला असून त्यांचा विजय निश्चितच असून या विजयात दक्षिण भारत जैन सभेचे योगदान मोठे असेल, असा विश्वास चेअरमन रावसाहेब पाटील यांनी व्यक्त केला आहे. दक्षिण भारत जैन सभेच्या सांगली येथील मध्यवर्ती कार्यालयात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी विशालदादा पाटील, माजी आमदार शरद पाटील, माजी महापौर सुरेश पाटील, अनिल शेगुणसे, माजी उपमहापौर प्रशांत मजलेकर, सुरेश पाटील समडोळीकर, सुरेश पाटील धामणीकर, जिनेश्वर पाटील, सुभाष खोत, सतीश आरवाडे, अंजली कोले, रेखा पानसारे, गीतांजली उपाध्ये यांच्यासह नांद्रे, मौजे डिग्रज, कसबे डिग्रज, धामणी, म्हैसाळ, समडोळी आदी विविध भागातील कार्यकर्ते उपस्थित होते.
रावसाहेब पाटील म्हणाले, दक्षिण भारत जैन सभेचे नेहमीच काँग्रेसने व वसंतदादांच्या विचाराला साथ दिली आहे. सध्याची परिस्थिती लक्षात घेता देशाला याच विचारांची खरी गरज आहे. म्हणून आम्ही विशालदादांच्या पाठीमागं उभं राहण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांचा विजय हा निश्चितच आहे, त्यामध्ये आमचा वाटा मोलाचा असेल. विशालदादा पाटील म्हणाले, जैन समाजाचे आणि वसंतदादांचे संबंध नेहमीच प्रेमाचे, आपुलकीचे राहिलेले आहेत. जे प्रेम तुम्ही दादांना दिले तेच मलाही द्या. आपल्या समाजाचं आणि सांगली जिल्ह्याचे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी मी स्वतः घेतली आहे. आपण साथ द्यावी, असं आवाहन विशालदादा पाटील यांनी यावेळी केलं आहे. सांगली जिल्ह्यातील व्यापार व उद्योगाला चालना देण्यासाठी APMCच्या धर्तीवर मोठी घाऊक बाजारपेठ निर्माण करण्यात येईल, अशी घोषणा सांगली लोकसभा मतदारसंघातील स्वाभिमानीचे अधिकृत उमेदवार विशालदादा पाटील यांनी केली आहे. सांगली, मिरज, कुपवाड येथील प्रमुख व्यापारी प्रतिनिधींची भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. व्यापारी एकता असोसिएशनचे समीर शहा आणि त्यांचे संचालक तसेच मिरज व्यापारी असोसिएशनचे विराज कोकणे, कुपवाडचे अनंत चिमड तसेच ज्येष्ठ व्यापारी दीपेन देसाई, शीतल थोटे, अण्णाप्पा कोरे व पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत व्यापार व उद्योगातील विविध समस्या त्यांनी ऐकून घेतल्या. नोटबंदी, GST, RERA, FDI यावर सविस्तर यावेळी चर्चा झाली. विशालदादा पाटील म्हणाले, मतदारसंघातील कोलमडून पडलेला व्यापार पूर्ववत होण्यासाठी निकराचे प्रयत्न केले जातील आणि त्याला अग्रक्रम दिला जाईल. सांगलीमध्ये APMCच्या धर्तीवर एक मोठी घाऊक बाजारपेठ निर्माण होण्यासाठी विशेष प्रयत्न केले जातील. कोणत्याही परिस्थितीत स्वर्गीय वसंतदादांनी ज्या प्रकारे व्यापारहित लक्षात ठेवून काम केलं, तोच वारसा पुढं चालवला जाईल. त्यासाठी आपण मला मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावं, असं आवाहन विशालदादा पाटील यांनी यावेळी. सांगली लोकसभा मतदारसंघातील स्वाभिमानीचे उमेदवार विशालदादा पाटील यांनी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कर्मचारी व अधिकाऱ्यांशी हितगुज केलं आहे. बँकेचे संचालक म्हणून काम करताना माझी कामाची पद्धत आपणास माहीतच आहे. या पुढच्या काळात आपल्या सर्व समस्या सोडवण्यासाठी मी प्रयत्न करेन, असे आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी सिकंदर जमादार, माजी महापौर सुरेश पाटील, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी BM Ramdurg, व्यवस्थापक जे. जे. पाटील, व्यवस्थापक सुधीर काळे, सतीश सावंत, PY Suryavanshi, Malisaheb, PJ Giri यांच्यासह बँकेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. विशालदादा पाटील म्हणाले, बँकेचा संचालक म्हणून माझ्या ज्ञानाचा उपयोग करण्याचा मी नेहमीच प्रयत्न केला आहे. बँक कर्मचारी व अधिकारी यांच्या काही समस्या असतील, त्या सोडवण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन, असं विशालदादांनी.
सांगली लोकसभा मतदारसंघातील स्वाभिमानीचे उमेदवार विशालदादा पाटील यांच्या विजयासाठी सांगलीतील विविध व्यापारी संघटना एकवटल्या आहेत. विशालदादांच्या प्रचारासाठी या संघटनांची बैठक झाली. गणपतीपेठ व्यापारी संघ, ट्रान्सपोर्ट असोसिएशन, पान असोसिएशन, मेकॅनिकल असोसिएशन, खोकीधारक संघटना तसेच स्थानिक नागरिक संघटना या संघटनांचे पदाधिकारी या बैठकीस उपस्थित होते. या बैठकीत बोलताना विशालदादा पाटील म्हणाले, सहा गल्ल्यांची सांगली मोठी झाली, तिचा विकास झाला. यामध्ये वसंतदादांची दूरदृष्टी होती. दादांनी सांगलीचा विकास केला, उद्योग व्यापार वाढवला. यापुढं आपण जर मला बळ दिलं तर निश्चितपणानं सांगलीचा विकास मेट्रो सिटी प्रमाणे केला जाईल, असे त्यांनी सांगितले.